Shelke व्लॉगवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आमच्या पिल्लूचा सवडीनुसार वाढदिवस आहे. आम्ही तिथीनुसार केला आहे मागं, पण मुक्ता नव्हती त्यावेळेस, म्हणून आज आम्ही सवडीनुसार वाढदिवस करत आहोत. तर हा सवडीनुसार वाढदिवसाची प्रथा कशी असते माहिती आहे का? अं, ज्या ज्या वेळेस तुम्हाला सवड भेटन त्या त्यावेळेस वाढ. ए पिल्लू, बघा आज मुक्ताने किती डेकोरेशन केलेलं आहे इथं छान. बघा इकडं फुगे लावले, तर हे असे छान छान बनवले, त्याच्यावर नाव टाकले हॅप्पी बर्थडे. बघा हे असे छान बनवले हनुमान आणि मुक्तानं. हनुमान पण होता ना मदत करायला, हा आजी पण होती. आणि छानसा केक बनवलेला आहे या ठिकाणी. बघा केक आहे.
घरच्या घरी.
उजाडा रे हनुमान तिकडून जाऊन बॅटरी का.
ते देतो तुझा अभ्यास नाही.
हा का ओवाळा आता मुक्ता.
थांबा पाच मिनिटं बाळा. वहिनी बाबा तिकडे.
घसरण नाही तर ती ताटली घसरण.
मुक्ता कुंकू लावा.
तर हे बघा हा
घसरेल का काय?
हा चल आहे तिकडून नाही घसरत.
लावा ना तिला कुंकू. सरका म्हणजे.
तुम्ही सोडा ना असं.
हा सोडते मग जरा. हा बस.
मागची हे आण ना लाईट.
ते सापडा ना इकडे बघ वर.
कुठे लाईट याचा मागचा आणि
आता ती फळी असती तिथं घरात. तुझ्या हाताला येते की नाही का? कडा पिवर आहे ना तिथं. कडा पिवर
हो हो हो
घरात आहे हा ना.
आणि गीता.
झालं का त्यांना?
हा, लाव मग गीता.
त्यांना लावता येईल सगळं. त्यांना सगळं येत ते देतात ना माणसं.
तर हा सवडीनुसार वाढदिवस. हनुमान खाल्ला कोणचा ओवाळीत आहेत अंजनीला आणि ज्ञानेश्वरीला. बघा मागे बॅनर आहे तिच्या दुसऱ्या वाढदिवसाचं. हा ओवाळलं का मुक्ता? आता फक्त ओवाळतो, नंतर फोटो काढतो आपण. हा अयो किती नोटीलय आज बाळाला. हा की बाळ कसं नटलंय बघा हे. ए न्याव न्याव काय नोटलंय मग. हा केक बघा, सुंदर केक आहे.
त्यांना बस सगळं
हा हा मामी थांबा थांबा, पिल्लू आताच नाही.
धरा. आताच नाही थांब.
या ठिकाणी औक्षण होत आहे बाळाचं. आणि या बाळाच्या वहिनीनं म्हणजे मुक्तानं हे डेकोरेशन केलेलं आहे. किती वेळ लागला तुम्हाला डेकोरेशनला?
त्यांना येईल गेलाय.
ईळ गेलेला आहे इकडे आई साहेब म्हणत आहेत.
चार साडेचार
हा इकडे ओवाळणी चालू आहे आणि व्हिडिओ ओवाळत आहेत. आम्ही आमचे माणसं ओवाळत आहेत त्यांना.
ओ पाडल्या पया ना.
हा चला आता. हम्म.
नीट बोला दीदी आज आई बाबा.
चला आई आई आजी आता आई.
पाडल्या पया.
हा तसं बोलू नाही बताई लागेल बाळा.
ए आई मुक्ता आपाला बोलू फोटो काढायला.
कसं म्हणतो
आप्पा चला ना.
या ठिकाणी आजी ओवाळत आहे. त्याच्यानंतर
पण येते वाटतं, काय माहिती लेकर.
सुईचं ओवाळ, सुईचं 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 रे.
असं असं
तबाय तबाय उलट
आई असं असं उलट होत. उलट कसं होतं?
येडीस का तू?
उलट्या हाताने होतं दोघं.
शानीस लय
हं. ते असं उभं राहिलं.
उलट ओवाळी.
खाली घे थोडं खाली.
अलीकडे येऊन ओवाळी ना, तुला लय कळत नसलं तर.
बरं हा.
आता ओवाळी बरं, कसं ओवाळतीस? हां आता सुईचं ओवाळ. हां ओ ओवाळा अजून एकदा जमतं. मुक्ता
पाच वेळा, हं.
मुक्ता गीता ओवाळी एकदा डायरेक्ट.
बरं.
हां साखर खा. हां छान फोटो नंतर काढूया तुमचे. व्हिडिओमध्ये दिसत आहात छान. हां ओळी मुक्ता एकदा. बस डबल डबल नको चालू.
चारली नाही तीनदा.
या ठिकाणी सुंदर असा हा डेकोरेशन मंडप लावलेला आहे घोडके अँड कंपनीने. तिकडं हनुमंतराय पण आहेत. हां ओवाळा, हां ओवाळा.
जमत नाही सापडला मग त्याला.
हां का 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 केक केक कापा आता. हनुमानला लाव रे, दिसतोय पारोस.
मग ते हा ना गणपती.
हां मला बी लाव थोडा.
हा, लवकर.
बस ताट ठेव.
बरंच
आपा ए बस. चला केक कापा आता.
गेलंच गुतत डेकोरेशन खूपच गुतायला.
ठेको डेकोरेशन फारच गुंतत आहे.
Happy birthday to
हातात धरा ते कापायला काय पडायला लागला ना केक. हा म्हणा आज.
birthday to happy birthday.
काही काही राहू दिला.
बर बर ए तिला राहून दिले ते काय ते ते
हाय तर हाय तर.
Happy birthday to you.
खाल्ला कडा. अयो केक काय झालाय केकच?
Birthday to you dear
केकचा या ठिकाणी अं, दर्दनाक
घरीच बनवले.
Abhini.
दर्दनाक केकची हत्या झालेली आहे. कायचा आहे हा?
पार्ले बिस्किटचा आहे.
घरच्या घरी घरच्या घरी केलं.
मुक्ता चारा तुला.
पार्लेचा. थोडा चारा रे, थोडाच. ही धर ना पिल्लू, हे धर ना, चाकू घ्या हातातून, चाकू घ्या रे हातातून
हा घसरत. वहिनी वहिनी खाऊ घालते बस.
थोडं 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 खा खा.
थोडा खा.
ती दे इकडं.
इकडे बघा
फोटोकडे बघ ना बाबाकडं.
राहू दे, जेवढा खाईल तेवढा.
या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीनं वाढदिवस झालेला आहे.
हा, खालचा बघ, खालचा मग बाळा.
आणि हा दज्जीला चारित आहे. दज्जी खाली वाग ना, बाय कसं वरत इथं खाली वागणार रे.
तरी बाबा राहिले तुझं काय वाटलं नको. घे ना. अरे अरे वाका नरशिक.
धर ना हातात, हातात धर ना.
हा मुक्ता वहिनी चार बाळा.
रोबोट आहे काय?
वहिनी चार पिल्लू. हा तो धर.
हा वहिनीला चार, वहिनीला. हा
वहिनी चार. खाली वाकून धर दे तू.
या ठिकाणी वहिनीला पण चारलेला आहे. हा या ठिकाणी आई चारित आहे. आजीला चार, आजीला, आजीला नाही, आजीला चार, आजीला चार.
नगर नगर राहू दे. मीच चार नका.
चार चार रे खाऊन दे. खाली वाग, खाली वाग. या ठिकाणी आजी पण खात आहे गप्पा गप्पा. हा, या ठिकाणी नात नात हा नात खा, खाना नात.
ते बाबाला.
बर बर बर.
मग दे, मग लागून होतंय.
या ठिकाणी बघा मला पण चारित आहे ती. बाळ चारा मला.
गोड.
पडला काय खाली?
बघा, अयो छान झाला रे बाळा, बघ दिसते तू.
छान झालाय, पण जरा गडबड झाली बनवायला, आपल्या घरीच बनवलाय.
हम्म, झालाय छान, थोडा कमी छान झालाय.
अजून पण ते शिजल्यावर झालं
मैदा आहे का?
अरे मावाला कडीच गेलं ते.
मैदाच आहे. अरे काय झालं, फोटो काढायचे फोटो येतील नको चारूले गीता.
आले आले बस. थांब ना, थांब ना, थांब थोडा वेळ.
कुठं चालली होती तू?
हा आता फोटो काढूयात.
बर्थडे राहिला का आधी?
तर अशा प्रकारे हा जन्मदिवस सवडीनुसार जन्मदिवस उपसले हो तिला.
हा, तिला फुगा फोडायचा.
आज एक बहीण अशी.
हा, एकच एकच दाबे फो- फोडायचा.
नका दाबू, नका नका.
चार महिने, चार वर्ष एक महिना बी झालाय ना.
हं. हा, फोडे.
अयो, बघ तेवढे खेळायला तिला.
बस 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 आता बस बस. हुर्र, टाळ्या आता टाळ्या टाळ्या. ए उचले होते गीता, गीता ते उचले.
Birthday to you. Happy birthday to.
हा बसा बसा आता फोटो काढू. चला, सुंदर आणि छान प्रकारे वाढदिवस साजरा झालेला आहे. आता फोटो काढण्याचा कार्यक्रम होईल. तर हे बाजूला काढलं तरी जमल, जे डेकोरेशनचं हे समोरचं. तर अं, मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा जन्मदिवस अवश्य कळवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
अगं ते राहते मग हे हे म्हणतोय काढ.